त्यातल्या ना काही छोट्याशा गोष्टी सांगेन. जी सुरुवात आहे बाबांना, म्हणजे बाबांनी चार महिन्यापूर्वीच अ, त्यांनी प्रेडिक्ट केलं होतं की वत्सा मी म्हणे मी अ, दीक्षाभूमीवर जातोय, एका चॅनलचा खूप मोठा कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम करता करता जर मला तिथं मरण आलं तर?
हं.
ते म्हणाले तुम्ही काय पण बोलू नका हो. आ- आईला वाटलं मस्करी अ, करतायत किंवा असंच काय बोलतायत, असं काही बोलू नका तुम्ही. तर अ, ते खरं ठरलं आणि त्या दिवशी त्यांना ते तिथेच त्यांना जायचं होतं हे त्यांनी ठरवलं होतं. पण एक ग- गोष्ट आहे की बऱ्याच कमा कमी लोकांना माहिती आहे की एखाद्या व्यक्तीची निष्ठा, त्याचं प्रेम आणि तो जो अ, त्या मातीतनं आलेला, त्या कष्टानं उभा राहिलेला आणि त्याच्यामागे कोणाचं बळ होतं तर छत्रपती शिवरायांचं होतं, शाहू फुले आंबेडकरांचं होतं.
हं.
तर हे सगळे विचार घेऊन बघ, आपण ना कुठल्या विचाराचा माणूस ते बघतो, कुठल्या जाती धर्माचा नाही बघायला पाहिजे.
हं.
तर तो कुठल्या विचारानं प्रेरित आहे आणि ते ते विचार घेऊन आम्ही फ्लाईटमध्ये आम्ही जात होतो.
हं.
बरं, संध्याकाळी बाबा गेले तर त्यांनी, तुला माहीत नसेल तर, शेवटचं गाणं हे बुद्धांवर लिहिलं.
ओके.
हे कोणाला माहीत नाही, मी तुमच्या चॅनलवर सांगतोय, बऱ्याच कमी ठिकाणी मी बोलतो.
हं.
तर बुद्धांवर लिहिलं आणि मला वाचून दाखवलं. मी त्यांना म्हटलं की पप्पा इथे एक शब्द कमी पडतो, ते मीटर आहे. तर तिथे त्यांची मी मग ते झाल्यानंतर पाठ दाबून दिली, ते झोपले. संध्याकाळी गेल्यानंतर अ, अ, त्याच्या आधी मला वाटतं मी थोडीशी एक आणखी एक गोष्ट सांगतो.
हं.
आम्ही टॅक्सीमध्ये होतो आणि माझ्या हात मागे हात, अ, मी पुढे बसलो होतो, हात आला आणि ते म्हणाले नंदू मी अठ्ठावीस तारखेला नाही आहे.
हं.
तर सव्वीसची गोष्ट आहे सकाळची.
अच्छा. हं.
तर मी अठ्ठावीसला नाही आहे, पणन खात्याचा कार्यक्रम आहे आणि तू जाऊन गातोयस. तर मी म्हटलं मी हां हां तू गा, मी नाही आहे. तर मला वाटलं की त्यांनी कुठेतरी दुसरीकडे कार्यक्रम घेतला किंवा ते कुठे बिझी आहेत आणि त्यांनी मला पाठवत आहेत.
हां.
पण मला हे माहीत नव्हतं की ते सव्वीसला रात्रीच आपल्या सगळ्यांना सोडून जाणार आहे.
हं.
तर तो पाठीवरचा हात तू बिलीव्ह नाही करणार. अग्निपरीक्षा काय, मी तू म्हणतेस ना इन्सिडेन्स, तो सांगतो मी.
हं.
अग्निपरीक्षा काय हे माहीत आपण फक्त बोलतो अरे माझ्यासाठी अग्निपरीक्षा होती, पण ती ॲक्च्युअल अग्निपरीक्षा मी आत्ता सांगतो ती अशी होती की बाबाने ते मला सांगितलं आणि बाबा गेला आणि आम्ही अठ्ठावीसला मला वाटतं बाबाला इथे आणलं आम्ही, त्याला अ, अग्नी दिल्यानंतर आम्ही सगळे उभे होतो.
बरोबर. हं. हं.
ओके, आम्ही सगळे उभे होतो अ, आणि मला फोन येतो, एक मला फोन येतो, मला माहीत नाही, माझ्या माझा फोन तर माझ्याकडे नव्हताच. दोन दिवस आम्ही त्या सगळ्या याच्यामध्ये होतो. अ, सत्तावीसला मला वाटतं बाबाला आपण इथे आहे ना इथे आणलं आणि अ, तेव्हा फोन येतो की अठ्ठावीसला मला परफॉर्म करायचं आहे सकाळी, की नंदेशजी बघा मी रडतोय, बाबा बाबाला अग्नी देऊन आम्ही अग्नी देऊन बाजूला उभे आहोत, आम्ही रडतोय सगळे, आम्ही उभे आहोत आणि मला एक फोन येतोय की अ, नंदेशजी अ, मी असं असं बोलतोय, आता मला नावही त्यांचं आठवत नाही, तर पणन खात्याचा उद्याचा कार्यक्रम आहे, तर तुम्ही येताय ना उद्या?
हां, सत्तावीस. सकाळी सात वाजता.
तर तू बिलीव्ह नाही करणार, मी बाबाकडे बघत होतो आणि बाबाने जो हात टाकून मला सांगितलं होतं की मी नाही आहे नंदू, तुला त्या अठ्ठावीस तारखेच्या पणन खात्याचा कार्यक्रम करायचा आहे.
हं. हं.
ती माझ्यासाठी अग्निपरीक्षा होती की मी आत्ता भावनेच्या ह्याच्यात अडकतोय की त्यांना दिलेला मी शब्द पार करतोय.
हं.
तर तो त्यांना दिलेला शब्द होता, मी त्यांना म्हणलं हो मी येतोय. पण मला हा प्रश्न नाही पडला, हा प्रश्न येतो की मी बा इथे बाबा गेलाय, आम्ही अग्निद्याला उभे आहोत आणि फोन का यावा?
हं.
नाही यायला पाहिजे की अरे आता ते वेगळ्या दुःखात आहेत, जगाला कळलंय विठ्ठल उमप गेलेत, जगाला, तर त्यांना नाही कळलं का?
एक्झॅक्टली. हं.
आणि मला नंतर कळलं की हा फोन ही माझ्यासाठी अग्निपरीक्षा होती की तू आता जातोयस की नाही, की तू मला शब्द दिलेला आहेस आपण.
हं.
आणि कमिटमेंट म्हणजे बाबा म्हणजे कमिटमेंटचा महागुरु होता, म्हणजे आपण म्हणूया तो कधी त्याने कमिटमेंट तोडली नाही, अगदी आजारी असतील तरच, पण असं कधीच कोणाला शब्द देऊन असं माघारी फिरले नाहीत.
हं. हं. हं.
तर तो माझ्यासाठी तो शब्द होता, ती अग्निपरीक्षा होती की तू माझा शब्द तोडत तर नाही आहेस ना. म्हणून मी त्यांना लगेच बाबाकडे बघत म्हटलं हो मी येतोय. आणि मी बाबाला दीड वाजता आम्ही घरी पोहोचलो, पावणे सातला मी तिकडे वाय बी चव्हाणला हजर होतो आणि सातला गाणं सुरू झालं
येस.
बापरे!
महाराष्ट्र गीत. मी डोळ्यात पाणी होतं, झोप नव्हती, दोन दिवस आम्ही डोळे लाल झाले होते आणि त्यात मी गात होतो. तर ती आठवण, बाबा माझ्या हातावर गेला आणि माझ्याच हातावर बाबाने जायला पाहिजे, मला हे सगळं म्हणजे एका काय म्हणूया एका महाव्यक्तीचा त्याचं मरण स्टेजवर अशा पद्धतीनं होणं आणि जय भीम जय भीम नमो बुद्धाय नमो बुद्धाय म्हणत, म्हणजे ज्या विचारांचा, ज्या समता ममता आणि बंधुता या विचारांनी तो प्रेरित झालेला माणूस निष्ठेने तिकडे जातो, कमाल आहे.
हं. हं. हं.
म्हणजे बाबा म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून, एक कलाकार म्हणून मला खूप त्यांचा आदर आहे.
व्यक्ती म्हणून अर्थात. हं. हे ही खरं तर खूपच इमोशनल करणारी गोष्ट आहे आणि जेव्हा जेव्हा आपण हा विषय काढतो ना किंवा जेव्हा जेव्हा अ, सव्वीस तारीख ही जवळ येते ना, तेव्हा तेव्हा आपल्याला ते खूप जास्त फील होतं, जास्त फील होतं.
बिलकुल जास्त फील होतं.
आणि अ, ताईंना मी विचारेन, कारण आहे ना, दादा तर लहानपणापासूनच त्यांच्यासोबत, पण लग्न झाल्यानंतर तुम्ही नेहमी म्हणालात की त्यांचा सपोर्ट तुम्हाला खूप राहिलाय.
बरोबर.
क तुमचं ॲज अ सून आणि अ, सासरे असं कसं नातं होतं जे मला ऐकायला, कारण तुम्ही
अरे अप
<laughs>
म्हणजे दादा जेवढं सांगताना तुम्ही जास्त इमोशनल होता ना किंवा तुम्ही जास्त कनेक्शन मला तुमचं पाहायला मिळतंय मगासपासनं.
नाही, नाही, असं नाही. अ,
हं. हं. हं.
फीलच होतं.
हं.
कारण बाबांनी इतकं इतका वेगळा माणूस होता ना तो, तर म्हणजे कोणाच्या डोळ्यात आजही अश्रू येत नाही असं नाही. मी जेव्हा त्यांची जुनी मंडळी भेटतात, अरे बाबाने माझ्यासाठी असं केलं, बाबांनी इतका चांगला माणूस, आणि डोळ्यात पाणी येतं.
असं होत नाही. हं.
म्हणजे पंधरा वर्ष झाल्यानंतर पण कोणीतरी डोळ्यातनं पाणी काढतंय बाबासाठी, हे खूप अ, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट.
एक्झॅक्टली. हं.
म्हणजे काय अचीव्ह केलंय त्या माणसाने, त्यानं काय मनं जिंकली आहेत.
नाही.
तेच तेच खूप आहे ना, की माणूस आज पंधरा वर्ष झाली आहेत, तरी तो इन्सिडेंट आठवल्यानंतरही म्हणजे तुम्ही तर घरचे आहात, पण जे प्रेक्षक आहेत ना, तेही इतके जोडले गेलेत, की त्यांनाही आपसूक रडू येतं किंवा विचारताना आम्हाला एक इमोशनल व्हायला होतं, की तो दिवस जवळ आला किंवा ती तारीख जवळ आली, की प्रत्येकाला ती गोष्ट आठवते आणि तुम्ही म्हणालात तसं, की ना ते त्यांचं स्वप्न होतं.
बिलकुल. बिलकुल, बिलकुल. हो, हो. बिलकुल. राइट.
असं आपलंही आपल्याला वाटतं, की आपला माणूस जवळ असावा, आपल्याला इथे मरण यावं, असं हे आपला एक विचार असतो आणि तो त्यांनी आत्तापर्यंत एवढे जे विचार फॉलो केलेत, त्याच ठिकाणी त्यांना अ, हे शेवटचा क्षण येणं हे खूप भाग्याचं खूप भाग्याचं आहे आणि त्या क्षणी तुम्ही होतात.
वाटत असतं. एक्झॅक्टली, एक्झ खूप भाग्याचं.
म्हणून हे खरं तर विचारावसं कारण हेच असतं, की प्रेक्षक अजूनही जोडले गेलेले आहेत.
राइट. एक्झॅक्टली.
त्यांना तो क्षण अजूनही विसरता येत नाहीये.
अजूनही जोडले गेले. नाही आणि त्यांनी काम त्यांचं कामही खूप मोठं आहे ना, त्याच्यामुळे ते
अर्थात.
<chuckles> हां,
सगळं.
हं.
<laughs>
<chuckles>
नाही, नाही, नाही.
आता जरा तू कूल.
रिलॅक्स.
हां, थोडंसं.
<chuckles> हां. तर म्हणजे अर्थात सासरे म्हणून एक
बोल, बोल.
हां.
वेगळं कनेक्शन असतंच.
नाही, नाही. खूप छान कनेक्शन होतं. म्हणजे माझं पप्पांसोबत खूप खूप छान.
खूप मस्करी करायचो.
नाही आणि आमची आवड पण खूप होती. म्हणजे अ, त्यांना पण गोड आवडायचं, मलाही प्रचंड गोड आवडायचं.
खाजा, खाजा.
ते मी
खाजा.
खाजा.
सांगणारच होती.
आता सॉरी, सॉरी.
<chuckles>
तर अ, दोन गोष्टींची ओळख त्यांनी मला करून दिली या घरात आल्यावर.
<chuckles>
एक होता खाजा.
हं.
तो दर्ग्याच्या बाहेरच भेटतो.
हां, हां.
ओके.
खवा असतो त्याच्या आतमध्ये आणि बाहेर ते व्हाईट कलरचं ते पूर्ण अ, हे असतं.
हं.
हं.
खारी सा टाइप असं.
तर खूप सुंदर. म्हणजे मी आणि पप्पा ते आणायचेच आणायचे, सरित, सरिता हे घे.
हं.
आणि आम्ही मस्त खायचो दोघे. यांना सगळ्यांना एवढं नाही आवडायचं, पण
आम्हाला फार नाही आवडायचं.
<chuckles>
आम्हा दोघांना. आणि दुसरं पुडिंग. पुडिंग ते सगळ्यांनाच आवडायचं.
हां.
पण ते पण ते आवर्जून आणायचे, की पुडिंग आणलंय चला सगळ्यांनी.
हं.
ते हे दोन गोष्टी त्यांनी मला ओळख. तिसरं मला असं अ, वाटतं ना, त्यांनी खूप स्वावलंबीपणा आम्हाला शिकवला.
बिलकुल.
म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर अ, असा आमचा दिवाण होता आणि तिकडे बसवलं होतं मला. आणि अ, खूप छान बोलले ते माझ्याशी काही गोष्टी, की आता कसं करणार तू तुझं आयुष्य? मग तू कसं जगणार आहेस? तू लग्न केलं आहेस, तुझं अजून शिक्षण व्हायचं आहे. म्हणजे काही काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या त्यावेळेस त्यांनी सांगितल्या ना, ते एक अ, खरंच त्या व्यक्तीला माहिती होतं मी पण काय काय करू शकते.
हं.
आणि नंतर जेव्हा माझं बी एड झालं, त्याच्यानंतर माझं एम ए झालं, तेव्हा त्यांना इतका अभिमान होता की जिकडे तिकडे
वाह!
खूप आनंद वाटला.
जायचे तिकडे कौतुकाने सांगायचे, माझी सून आहे ना, ती टीचर आहे, तिचं B A, B Ed, M A असं झालेलं आहे.
हं. अरे किती गोड.
आणि तो जो त्यांना ते फार कौतुक वाटायचं. म्हणजे लग्न मला वाटतं ते जायच्याच एक आठवड्या अगोदर म्हणजे ते मला भेटले, आमचं उदेश भाऊंचं लग्न होतं.
राईट.
तर अ, आम्ही सगळं आमचं सगळं चालू होतं आणि ते पण त्यांचाच अट्टहास होता की नाही आत्ताच करायचं, डिसेंबरला नाही करायचं, मला लवकरात लवकर करायचं, हे सगळं झालं होतं. म्हणजे कुणीतरी त्यांना ते जा
त्यांना जायचं होतं, त्यांना माहीत होतं की
जाणवत.
माहिती होतं
हां.
जायचंय.
की. आणि मग आम्ही सगळ्यांनी म्हटलं की नाही, जर त्यांनी म्हटलंय तर आपण करायचं, कारण तो तेवढा त्यांचा आदर होता त्यावेळेस
तर आपण करूया.
हं.
आणि आताही आहे. तर त्यांनी असं सांगितलं की मग एक आठवडा अगोदर आम्ही जस्ट राऊंड मारत होतो तेव्हा अ, विक्रोळीच्या घरी, आणि त्यांनी जस्ट एक राऊंड मारता मारता म्हणे, ये सरिता इकडे बाहेर ये. म्हटलं हा पप्पा काय झालं? तर म्हणे अं, मला खूप अभिमान आहे तुझा.
हं.
म्हटलं का, असं काय बोलताय? म्हणे नाही नाही, तू ना ज्या घरातून आली आहे ना त्याच्यातले संस्कार दिसतात आणि तुझ्यातले ते संस्कार बोलतात आणि तू जे काही आज मिळवलेलं आहेस आणि जशी तू या घरात पण होतीस त्याचा मला खूप अभिमान आहे तुझा. तर म्हणजे ती एक थाप होती की जी मेहनत आम्ही दोघांनी केली त्याचा कुठेतरी त्यांना फार आनंद
हं.
त्यांना सांगायचं असेल शेवटी
होता आणि त्यांना ते सांगायचं
हं.
की शेवट दिवस जवळ आलेत, मला तुम्हा सगळ्यांना तुमच्या तुमचं कौतुक करायचंय असं
होतं कदाचित, कारण असं काही आम्ही हा आणि त्यांनी
हं.
कदाचित असेल.
खूप खूप कौतुक केलं, म्हणजे मला बरं वाटलं.
हं.
कारण अ, आई पप्पा हे दोघेही ना मला खूप असं म्हणू नये पण मानत होते.
पण कधी भांडण नाही झालं. मी तुला लिहून देतो.
हा.
वाह!
आईशी किंवा बाबांशी हिचं किंवा नं हिने कधी माझ्या बहिणींना, माझ्या भावांना, सगळे माझ्यापेक्षा मोठे, कधी उलटून किंवा मान वर करून तिने कधीच बोलली नाही. आठ वर्ष आम्ही त्या घरात होतो, पण कधीच तिने आईला किंवा बाबांना किंवा सासू सासऱ्यांवर कधीतरी खटका उडतो, काहीतरी होतं, नेव्हर, नेव्हर.
नाही त्यांच्याबरोबर आणि खटका पण नाही उडायचा.
सॉलिड.
कधी उडूच, कारण ते पण इतके चांगले होते, त्यांनी इतकं तिला मुलीसारखं हे केलं होतं.
हं.
म्हणजे मी कपड्यांपासून ते कुठे जाते तिथपर्यंत कधी हा प्रश्न विचारलाच नाही की तू कुठे जातेस किंवा का जातेस, जाऊ नकोस, तू हे करू नकोस, तू हे घालू नकोस,
कधीच नाही, कधीच नाही.
अरे!
अजिबात नाही. व्हेरी प्रोग्रेसिव्ह.
हं.
म्हणजे मी मला असं आठवतं की मी लग्न झाल्यानंतर तर एक एक महिना मैत्रिणीकडे राहायची, कारण माझं एक्झामच्या अगोदर एक अख्खा महिना मी मैत्रिणीकडे राहायची.
ओह!
तेव्हा हा
कारण घरात अभ्यास करायला सगळी
हं.
किंवा सासू सासरे किंवा नंदा,
गडबड होती ना, खूप लोक होते.
हं.
म्हणजे संगीताताई कविताताई म्हणा, त्यांनी पण दोघांनी अख्खा महिना ती सून आहे पण ती तिकडे जाऊन शिक्षण घेते तर ते त्यांनी करू दिलं. आणि that was what was पप्पा, की ते पप्पांमुळेच कदाचित घडत होतं, कारण
हं.
राईट.
ते तो माणूस, तो व्यक्ती माझ्याशी माझ्याबरोबर पाठीशी उभा होता माझ्या बाजूला, की तिला शिकू देऊया आपण, तिला मोठं होऊ देऊया.
हं. वाह!
आणि जे काही मी करत होती त्याला कुठे ना कुठे त्यांना माहिती होतं की बरोबर करते. तर ते जायच्या अगोदर जे त्यांनी ती पावती दिली ना की मला तुझा अभिमान आहे, तर ते कुठेतरी अजूनही आठवतं आणि असं वाटतं अरे अभी और कुछ और बहुत कुछ करना है.
हं. हं. वाह!
<chuckles>